आणि आत्ताची जी बातमी आहे स्नेहिल, सगळ्यात मोठी बातमी शिवस्मारकासंदर्भातली आहे, कारण पुतळ्याची रचना आता सरकारकडून बदलली जाते
श्वेता, आपल्याला माहिती आहे या आधी देखील या पुतळ्याची उंची जी आहे ती कमी करण्याचा घाट सरकारनं घातला होता आणि त्यानंतर सरकारला यावर स्पष्टीकरण देखील द्यावं लागलं होतं. परंतु आता सरदार पटेलांसारखा पुतळा जो आहे तो उभा पुतळा बनवण्याचा विचार असल्याचं देखील कळत आहे.
आणि यासाठी 3-4 पर्याय सादर करण्याचा प्रकल्प आहे आणि प्रकल्प सल्लागाराला तसे आदेश दिलेत की आमच्या पुढे 3-4 पर्याय ठेवा आणि त्यातून निवड केली जाईल.
तर सल्लागारांनाही आता 4 पर्यायांचा छोट्या प्रतिकृतीचा सरकारला सादर केलेले आहेत आणि आता उभा पुतळा करायचा ठरल्यास त्याची उंची जी आहे ती 153 मीटर इतका करण्याचा विचार आहे.
पण स्नेहिल, आधी ही उंची 212 होती आणि 212 वरून आता ती 153 करण्याचा विचार सरकार करतंय.
गेल्या अनेक दिवसांपासून आपल्याला माहिती आहे श्वेता, 2004 पासून खरं तर शिवस्मारकाचा हा संपूर्ण शिवस्मारक बनवू बनवू म्हणून आपल्याकडे चर्चा होत होत्या.
हो हो
आता अखेर त्याच्यासाठी जागा निवडण्यात आली आणि अजूनही पुतळा जो आहे त्याची उंची किती असावी यावरूनच वाद जे ते आता होतील आणि महाराष्ट्रामध्ये याचे पडसाद जे ते देखील उमटतील, कारण या आधी जेव्हा पुतळ्याची उंची काही मीटरनं कमी करण्याचा निर्णय घेतला होता.
हो, आणि अश्वारूढ पुतळा आधी होणार होता आणि त्याची रचना सुद्धा बदलली जाऊन उभ्या स्थितीतला पुतळा आता बनवला जाईल असं आपल्या समोर येते आता. आणि आता उभ्या पुतळ्याची उंची ही 153 मीटर असेल.
तुला माहिती श्वेता, सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा जो आहे तो उभा पुतळा आहे आणि तसाच पुतळा बहुतेक करायच्या विचारामध्ये ही स्मारक समिती आणि सल्लागार जे ते आहेत असं सध्या तरी कळतंय, कारण सल्लागाराला तसे आदेश देखील देण्यात आलेले आहेत.
की आमच्या पुढे 3-4 पर्याय ठेवा आणि त्यापैकी खरं तर हो, आणि सरदार पटेलांचा जो पुतळा आहे त्याच्यापेक्षा कुठेतरी कमी उंची करण्याचा हा प्रयत्न आहे का?
नेमका हा घाट कोण घालतं?
छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपतींची उंची, शिवाजी महाराजांची उंची खरं तर कोणी कमी करू शकत नाहीत, परंतु तुम्ही पुतळ्याची उंची कमी करून काय नेमकं साधणार आहात का? सरदार वल्लभभाई पटेलांपेक्षा ही उंची कमी असावी असा हा निर्णय नेमका कोण घेतं हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं आहे. आपले प्रतिनिधी प्रवीण मरगळ यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. प्रवीण, आपण बघतोय आता पुन्हा पुतळ्याची रचना सरकार बदलणार असल्याचं कळत आहे, काय नेमकी माहिती आहे?
नक्कीच स्नेहिल, ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की गेल्या काही दिवसापासून शिवस्मारकाच्या वरून पुन्हा वादंग निर्माण होताना पाहायला मिळतात. एकीकडे 11 जानेवारीला सुप्रीम कोर्टाने दिलेल्या तोंडी आदेशानुसार शिवस्मारकाचं काम हे थांबवण्यात आलेलं आहे. मात्र आता आपल्याकडे अशी माहिती मिळालेली आहे, 27 नोव्हेंबर 2018 रोजी शिवस्मारकाची तांत्रिक समितीची जी बैठक झाली होती, या बैठकीत शिवस्मारकाच्या ज्या शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्या पुतळ्याच्या रचनेमध्ये बदल करण्याचा विचार चालू आहे. यासाठी बैठकीमध्ये काही 3 ते 4 पर्याय समोर आले. या 3 पर्यायांपैकी जे अश्वारूढ पुतळ्याच्या पायाच्या रचनेत छोटे बदल केलेले असा हे 3 पर्याय आहेत आणि एक तर चौथा पर्याय हा मोठा मेजर पर्याय आहे, जो ज्या पद्धतीने सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा स्टॅच्यू ऑफ युनिटीचा पुतळा ज्या पद्धतीने बांधलेला आहे त्याच धर्तीवर शिवाजी महाराजांचा उभा पुतळा बांधण्याचा सरकार प्रयत्न करतंय का, किंवा हा एक पर्याय समोर आलेला आहे, नवीन पर्याय, ज्यामध्ये आपण पाहिलं असेल की आंतरराष्ट्रीय विमानतळावर शिवाजी महाराजांचा एक उभा पुतळा आहे. याच पुतळ्याच्या पार्श्वभूमीवर असाच सेम पुतळा हा अरबी समुद्रात उभा केला जाणार आहे आणि ह्या असा जर उभा पुतळा करायची तयारी झाली तर ह्या पुतळ्याची उंची जवळपास 153 मीटर करण्याचा विचार आहे. म्हणजे पटेलांचा जो पुतळा आहे तो 152 मीटर आहे आणि त्याचा जो चबुतरा आहे हा 30 मीटरचा आहे. टोटल 182 मीटर होतो. ह्या वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याच्या 1 मीटर उंच करण्याचा हा शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्याचा विचार सुरू आहे. सध्याचा जो प्रस्ताव आहे त्यानुसार शिवस्मारकाच्या पुतळ्याची उंची जवळपास 123 मीटर आहे आणि चबुतरा 88 म्हणजे एकूण 212 मीटरचा हा पुतळा असणार आहे. मात्र अद्यापपर्यंत सल्लागाराने म्हणजे ह्या पद्धतीने चारही पर्यायांच्या छोट्या प्रतिकृती सरकारकडे सादर केलेल्या आहेत. या संदर्भात 27 नोव्हेंबर नंतर एक छोटी जी अनौपचारिक बैठक झाली ती मुख्यमंत्र्यांच्या सोबत जी बैठक झाली 1 डिसेंबर रोजी ही बैठक झाली होती. या बैठकीत मुख्यमंत्र्यांना त्या उभ्या पुतळ्याची एक आराखडा आणि स्ट्रक्चर एक दाखवण्यात आलं होतं. मात्र मुख्यमंत्र्यांनी ह्यावर आपण विचार करू असं सांगितलेलं आहे. त्यानंतर अद्याप कुठेही याबाबत निर्णय झालेला नाहीये. तांत्रिक समितीची यानंतर कोणतीही बैठक झाली नाहीये. मात्र जर अशा पद्धतीचा पुतळा, अश्वारूढ पुतळा उभा करण्यासाठी अनेक अडचणी समोर येत आहेत असं ह्या ज्या कंत्राटदार ज्यांना कामं दिलेत त्यांनी अशा पद्धतीचा अश्वारूढ पुतळा उभा करण्याला अडचणी येत आहेत. त्यामुळे हा उभ्या पुतळ्याचा एक पर्याय समोर आलेला आहे ज्यामध्ये वल्लभभाई पटेल यांच्यासारखा हा उभा पुतळा असेल.
परंतु प्रवीण, आपण बघतोय की सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा जो आहे तो 182 मीटर उंचीचा आहे आणि आता शिवाजी महाराजांचा जो प्रस्तावित पुतळा असेल तो 153 मीटर उंचीचा असेल. 30 मीटर उंची जी आहे ती सरकार कमी करण्याचा प्रयत्न करत आहे का?
नाही, अशा पद्धतीचं कोणतंही उंची कमी करण्याचा वाद नाहीये. मात्र ज्या पद्धतीनं म्हणजे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची रचना जर आपण पाहिली तर आता जे स्मारकाचा आराखडा आहे त्यामध्ये शिवरायांच्या पुतळ्या अश्वारूढ पुतळा आहे, ज्या पुतळ्याचे दोन पाय हे वर आहेत आणि दोन पाय चबुतऱ्याला टेकलेले आहेत आणि त्यांची जी तलवारीची उंची आहे ती तलवारीची उंची 20 मीटर पर्यंत वाढणार आहे. त्यामुळे कुठेतरी समुद्रामध्ये, अरबी समुद्रामध्ये हा पुतळा उभा केल्यावर कुठं अरबी समुद्राचं वातावरण पाहता किंवा हवेचा जोर पाहता हे टिकेल का ह्यावर थोडी शंका उपस्थित केली जाते. त्यामुळे हा उभ्या पुतळ्याचा एक पर्याय आता समोर आलेला आहे.
प्रवीण, इकडे एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आता तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे की अरबी समुद्रातलं वातावरण पाहता हा पुतळा जो आहे अश्वारूढ पुतळा त्याची तो किती सक्षम राहील यावर शंका उपस्थित होते. पण ज्या वेळेस हा पुतळा जेव्हा आपल्याला सगळ्यांना सरकारने दाखवला की आम्ही अशा पद्धतीचं स्मारक या ठिकाणी तयार करत आहोत, त्यावेळेस यांना हा सगळा विचार नव्हता का पडला? कारण आता परत पुतळ्याची उंची कमी करणार, मग परत त्याच्यावर सल्ला मसलतही होणार आणि परत त्याच्यामध्ये वेळ जाणार. किती दिवस आपण अजून या स्मारकाची वाट बघायची?
नक्कीच ज्या पद्धतीने म्हणजे गेल्या काय अनेक दिवसापासून शिवस्मारक आम्ही बांधणार, शिवस्मारक आम्ही प्रकल्प आम्ही पूर्ण करणार, ज्या पद्धतीने 2022 सालापर्यंत शिवस्मारक पूर्ण आम्ही उभारू अशा पद्धतीचं त्यांचं हे होतं. मात्र आपण पाहिलं की 11 जानेवारीला सुप्रीम कोर्टाने जे तोंडी आदेश दिले त्या आदेशानुसार शिवस्मारकाचं काम हे थांबवण्यात आलेलं आहे. त्यामुळे अद्याप कोणतीही प्रक्रिया किंवा कोणतंही वर्कआउट वगैरे त्या ठिकाणी प्रकल्प ठिकाणी.
प्रवीण, थोडं तुम्हाला थांबवतो. यावेळेस ज्येष्ठ पत्रकार संदीप प्रधान आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. सर, आपलं स्वागत. सर, आपण बघतोय की आता पुन्हा एकदा शिवस्मारकाचा जो मुद्दा आहे तो आता ऐरणीवर आलेला आहे, कारण शिवस्मारकाची उंची जी आहे ती कमी करण्याचं सल्लागारानं सांगितलेलं आहे आणि परत आता ह्या पुतळ्याची प्रतिकृती जी आहे त्याच्यामध्ये देखील बदल आहेत. काय आपण सांगाल, कसं या संपूर्ण घटनेकडे पाहताय?
निवडणुका आल्यानंतर शिवस्मारक, त्यांचा पुतळा, शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा यासारखे विषय हे ऐरणीवर येतात. आपण बघतोय की गेल्या 2-3 निवडणुकांमध्ये हा विषय सातत्याने उपस्थित केला जातोय आणि शेवटी असं आहे, समुद्रामध्ये स्मारक उभारताना त्याच्या सुरक्षिततेचाही विचार करणं फार गरजेचं आहे. त्यामुळे केवळ उंचीची स्पर्धा किंवा अशा पद्धतीने याकडे न बघता तो अधिक भक्कम कसा होईल हे बघणं सुद्धा गरजेचं आहे. आणि त्यामुळे त्याबाबतच्या तज्ज्ञांनी काही शिफारसी केल्या असतील, सूचना केल्या असतील तर त्याची अंमलबजावणी करून लवकरात लवकर हे स्मारक उभं करणं हे मला असं वाटतं कुठल्याही सरकारचं पहिलं काम असलं पाहिजे.
बिलकुल सर, परंतु आता पुन्हा मागे काही दिवसांपूर्वी पुतळ्याची उंची जी आहे ती कमी केली असं सांगण्यात आलं होतं, त्यावर सरकारला स्पष्टीकरण द्यावं लागलं होतं कारण संतप्त प्रतिक्रिया आल्या होत्या. आता पुन्हा हा वाद रंगेल कारण अगदी 153 मीटर एवढी उंची करण्याचा विचार आहे.
नाही, मी मगाशी म्हणजे म्हटलं त्याप्रमाणे आहे की उंचीची स्पर्धा हा विषय नाही. समुद्रामध्ये उभं राहणारे जे स्मारक आहे तर त्याचा म्हणजे हा ठीक आहे, भावनिक विषय असू शकतो उंची हा, पण मला असं वाटतं की त्याच्यापेक्षा सुद्धा ते अधिक भक्कम होणं आणि त्या दृष्टिकोनातून जे कोणी तज्ज्ञ आहेत मंडळी यातले, हा काही सामान्य माणसाच्या केवळ विचारांचा किंवा त्यांच्या भावनेचा प्रश्न असू शकत नाही. एक भक्कम पुतळा, भक्कम स्मारक उभं राहिलं पाहिजे, समुद्रात ते आपण उभं करतोय, त्यामुळे त्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं विचार झाला पाहिजे. पण अर्थात आता निवडणुकीच्या तोंडावर जेव्हा हा विषय काढला गेला आहे तेव्हा त्याचा अर्थ दोन्ही बाजूंकडून त्याचं राजकारण हे केलं जाणार आहे आणि ते राजकारण होणार आहे, ते स्वाभाविक आहे. म्हणजे त्यामुळे तुम्ही म्हणता त्याप्रमाणे कदाचित त्याच्या तीव्र प्रतिक्रिया येतील.
बिलकुल सर, थोडं तुम्हाला थांबवतो. यावेळेस आपल्याबरोबर राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिक जे आहेत, ते देखील फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सर, स्वागत. आणि आपण बघतोय नवाब मलिकजी की आता या पुतळ्याची उंची जी आहे ती पुन्हा कमी करणार आहेत आणि अनेक छोट्या प्रतिकृती ज्या आहेत त्या सादर करण्याचा विचार या ठिकाणी मांडला जातोय. कसं पाहता या संपूर्ण बातमीकडे?
नाही, एकंदरीत बघा, 2 वर्षापूर्वी देशातले पंतप्रधान येऊन जलपूजन करताय, मेटेंचे 2-2 भूमिपूजन होत आहे, मग हे काय करता येते? म्हणजे अजून त्यांचे जर आराखडा तयार नसेल मग कुणाला फसवताय? एकंदरीत म्हणजे शिवस्मारकाचं राजकारण करणे, त्याच्या राजकीय फायदा उठवणे हे उद्देश त्यांच्या आम्ही बोलत होतो, आता सिद्ध होऊ लागलेलं आहे. अजून त्यांचे डिझाईन फायनल नाही, ठेकेदाराला कुठला ठेका दिला, कसं दिलं, काय म्हणजे परवानगी नाही. नुसता शिवस्मारकाच्या नावाने मतं मिळवण्यासाठी जे त्यांचा कार्यक्रम होता तो आता उघड होऊ लागला हळूहळू.
बिलकुल सर, पूर्ण वेळखाऊ प्रक्रिया ही, कारण आपण बघतोय की वारंवार या प्रतिकृतीमध्ये पुतळा कसा असावा याच्यावर आत्ता चर्चा होते. आता खरं तर काम सुरू व्हायला हवं होतं, परंतु काम पण थांबलेलं आहे. सरकारचं पुरतं अपयश आहे की अजूनपर्यंत आराखडाच तयार व्यवस्थित होत नाहीये.
आम्ही त्या जेव्हा मोदी साहेबांनी जलपूजन केलं तेव्हाच आम्ही प्रश्न निर्माण केला होता की बाबा तुमचा आराखडा तयार आहे काय, किती खर्च होणार आहे, कसं तुम्ही बांधणार आहे, हे सगळे जेव्हा आम्ही प्रश्न निर्माण करत होतो तर सगळं झालेलं, मंजुरी झालेली, आता लवकरच कामाला सुरुवात होईल. आता स्वतः आराखडा निश्चित नाही हे त्यांच्याकडून समोर येऊ लागला, म्हणजे लोकांची फसवणूक कसा करायचा हे त्याचं जागतं उदाहरण लोकांच्या समोर आलंच आहे. मला वाटते महाराष्ट्राची जनता याच्याकडे लक्ष देतच आहे आणि ही जी फसवणूक भाजपच्या माध्यमातून होते त्याला लोक निश्चित रूपाने उत्तर देणारच आहे.
अगदी. अगदी. नवाबजी थोडं थांबवतोय, संदीप प्रधान देखील यावेळेस आपल्याबरोबर आहेत पत्रकार. संदीप जी, आपण बघितलं की नवाब मलिक म्हणतायत की वेळकाऊपणा जो आहे तो या ठिकाणी सुरू आहे आणि लोकांच्या अस्मितेशी खरं तर हा संपूर्णपणे खेळ होतोय, कारण अजूनही आराखडा फायनल होत नाहीये आणि म्हणून हे राजकारण करण्याचा विचार आहे निवडणुकीच्या तोंडावर.
नाही, निश्चितच मी म्हटलं तसं गेल्या किमान 2 किंवा 3 निवडणुकांमध्ये शिवस्मारक हा विषय हा चर्चेत राहिलेला आहे. म्हणजे हे स्मारकाचं सगळी म्हणजे काय उभारणी करण्याचा निर्णय सुद्धा मागच्या सरकारमध्येही झाला होता. आता या सरकारमध्येही अजून ते पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे दुर्दैव आहे की अशा पद्धतीने एक स्मारक उभं करण्याचा निर्णय झाल्यानंतर त्याबाबतचे निर्णय पटापट होऊन ते मार्गी लागायला हवं होतं, पण ते लागलेलं नाही. आणि त्यामुळे साहजिकच निवडणुकीच्या तोंडावरच हे विषय उपस्थित केले जातात, निवडणुकीच्या तोंडावरच हे सगळं मुद्दामून हेतुताळ केलं जातं, कारण त्याच्यातून मतं मिळवायची एवढाच फक्त मर्यादित हेतू आहे. मला असं वाटतं की आपल्या म्हणजे राजकारणासाठी राजकीय पक्षांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा असा गैरवापर करणं योग्य नाही.
आणि हा गैरवापर खरं तर भाजपचं सरकार करताय नवाब मलिकजी?
असं आहे, देशातले पंतप्रधान येऊन जलपूजन करताय, केव्हा करताय? <clears throat> जेव्हा एखादा संपूर्ण आराखडा तयार आहे, त्या पद्धतीचं काम सुरू होणार आहे, हे अपेक्षित होता. पण 2 वर्षापूर्वी मोदी साहेबांच्या फोटोशूट झाल्यानंतर त्याचा निवडणूक जी महानगरपालिकेची होती त्याच्या गाजावाजा केल्यानंतर 2 वर्ष झाले काही पुढे सरकत नाही. मेटे साहेब जाता बोटी घेऊन त्याची दुर्घटना घडते, मग रात्री जाऊन कुठेतरी जादूटोना करता, काय करतात त्यांनाच माहिती.
जी.
आता एकंदरीत हे गेल्या 2 वर्षातली जी परिस्थिती आहे, ज्या पद्धतीने या सरकारकडून पुढे पावलं टाकता येते, म्हणजे कोर्टातून स्थगिती मिळते, मंजुऱ्या होत नाही. जावडेकर सांगत होते सगळे मंजुरी आम्ही दिलेलं आहे. म्हणजे एकंदरीत कुठे काय परिस्थिती, सत्य जी परिस्थिती कमीत कमी या सरकारने जनतेच्या समोर ठेवलं पाहिजे. आता लोकांची फसवणूक थांबवली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
जी. संदीपजी, तुम्हाला पण असंच वाटतं की सरकार वेळकाढूपणा करते आणि सरकारकडून सध्या किंवा या घडीला शिवस्मारकाचं काम पूर्ण होऊ शकत नाही किंवा सरकार फक्त राजकारण करते शिवस्मारकाच्या मुद्द्यावर?
मी मगाशी म्हटलं तसं अधिक गतीने हे काम व्हायला हवं होतं. मागच्या सरकारमध्ये पण निर्णय झाले, या सरकारमध्येही त्याबाबतचे निर्णय होत आहेत किंवा मध्ये मध्ये जसं आता नवाब मलिक म्हणाल तसं की जलपूजन झालं, काय आणखीन तिथे जाऊन भेट देण्याचे प्रकार झाले, बोटीमधून जाण्याचे अपघात, हे सगळ्या घटना दोन्ही वेळेला घडल्या दोन्ही सरकारमध्ये. पण अजूनही छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अजून उभं का राहत नाही हा सामान्य माणसाच्या मनातला प्रश्न आहे. आणि ते लवकरात लवकर उभं राहण्यासाठी मला असं वाटतं सर्व पक्षांनी खरं एकत्र यायला पाहिजे. त्याच्यामध्ये हा राजकारणाचा विषय असूच शकत नाही, हा निवडणुकीचा विषय असूच शकत नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सगळ्यांनाच आदर आहे.
कुठेतरी विरोधी पक्ष जो आहे, विरोधी पक्ष या संपूर्ण मुद्द्याला लावून धरण्यासाठी कमी पडतोय का?
नाही, आता विरोधी पक्षांनी काही ह्या विषयावर बोललं की आताचं सरकार त्यांच्या सरकारमध्ये कशा पद्धतीने त्याला या स्मारकाला उशीर झाला त्याच्यावर बोट ठेवतं, विरोधी पक्ष या सरकारच्या काळात कशा पद्धतीने दिरंगाई सुरू आहे याच्यावर बोट ठेवतं. त्यामुळे मी म्हटलं ना की ह्या परस्परांवर आरोप प्रत्यारोप करण्याचा, चिखलफेक करण्याचा विषय असूच शकत नाही. हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या जिव्हाळ्याचा, अस्मितेचा प्रश्न आहे, त्याच्यावरती राजकारण करण्याचा प्रश्न येतो कुठे? त्यामुळे जे स्मारक उभं राहायचं आहे त्याचा निर्णय अगोदर घेतलेला आहे, मागच्याही सरकारने घेतला आहे, या सरकारने तो मान्य केलेला आहे, तर मग ते उभं राहिलं पाहिजे आणि तो निवडणुकीच्या काळातला मुद्दा असूच शकत नाही.
जी. अगदी धन्यवाद संदीप प्रधानजी, तुम्ही tv9 वर ही प्रतिक्रिया दिलीत त्याबद्दल. आणि नवाब मलिकजी, आपल्यालाही खूप खूप धन्यवाद, आपण आमच्याशी बोललात आणि आपली प्रतिक्रिया दिलीत त्याबद्दल.
एकूणच हा सगळा मुद्दा येऊन थांबतो कुठे तर निवडणुकांपर्यंत, कारण निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच काय करायचं काय नाही करायचं हे सरकार ठरवत असतं.
आणि खरं तर जे प्रेक्षक आता आपलं बातमीपत्र बघतायत, ही सगळी बातमी बघतायत, त्यांच्या मनात हा विचार आलाच असेल, कारण तो माझ्याही मनात आला, शेवटी शिवस्मारक होईल कधी, आम्ही कधी शिवस्मारकाकडे जाऊ, कधी शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊ, असं प्रत्येकाला वाटत असेल.
हो हो.
परंतु निवडणुका आल्या की शिवस्मारकाचा मुद्दा येतो, कधी शिवस्मारक पूर्ण होईल हे काही सांगू शकत नाही.
बिलकुल.